महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांचा हिंगोली लोकसभेतील सर्व विधानसभा निहाय दौरा हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ हिंगोली लोकसभेतील विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी दौरा करून सर्व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय तर नक्कीच आहे परंतु हा विजय जास्तीत जास्त मतांनी व्हावा यासाठी आणि गद्दारांनी गद्दारी गदार केल्यामुळे त्यांची जागा दाखवून देण्यासाठी सर्व शिवसैनिक आता कामाला लागले आहे असे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटले महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये मोदीच्या तीन तीन ठिकाणी सभा लावल्या जात आहे याचा अर्थ महाविकास आघाडीची त्यांना दस्की लागलेली आहे असे ही विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी सांगितले आज हिंगोली लोकसभेचा सगळ्या विधानसभा निहाय रिव्ह्यू घेतलेला आहे एकंदर शिवसेना प्रचारात फार पुढे आहे विजय जवळपास निश्चित आहे पण हा विजय जास्तीत जास्त मतानं व्हावा या हेतून शिवसैनिकांनी एक ताकदीनं काम करणं आणि ज्या गद्दाराने शिवसेनेची गद्दारी केली अशा लोकांची गद्दारी गाळून टाकणं या त्वेषानं हिंगोली लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिक कामाला लागलेले आहे आणि निश्चित यश तर आमचं जे पण हे यश आणखी दैतिकमान व्हावं यासाठी सगळे प्रयत्न करतात काल हिंगोली दोन महिन्यानंतर उभे राहणार नाही कारण निवडणुकीमध्ये त्यांचं काम संपलेलं असत हे तर सत्य आहे कारण भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत जे जे पक्ष सोबत घेतले ते पक्ष संपवले किंवा त्यांना बाजूला सारलेलं आहे त्यांची ताकद क्षय केलेली आहे आणि नंतर म्हणजे यूज अँड थ्रो वापरा आणि फेका अशा पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे मला वाटतं जेवढ्या लोकसभेच्या जागा त्यांच्याकडे होत्या जेवढे गद्दारी गे लोकवून गेले तेवढ्या सुद्धा जागा ते लगू शकलेले नाही शिवसेना शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना म्हणायचं बाळासाहेबांची शिवसेना ताकदीची होती स्वाभिमानाची आहे जे आजही उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करते शिवसेनेकडे टाप नव्हती कोणाची उमेदवार कोणता असा सांगण्याची आणि अशा स्थितीमध्ये मला असं वाटतं ही गद्दारी गाडणं हे आमचं सगळ्यांचं परम कर्तव्य आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा या गद्दारांचा वापर झाला कारण तिकीट जागा कमी झाल्या आता पराभव बऱ्याच ठिकाणी करतील उरले एखा अर्धा आलाच तेवढीच तुमची ताकद आहे म्हणून विधानसभेत त्यांना नामोनिशान ते, नामो ते संपवतील बाळासाहेबांचा सा। वक्तव्य हे अतिशय सत्य आहे ठाकरे ठाकरे हे निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न करणार कधी चुकून एक माणूस निवडून आणले लोकसभेला मागच्या विधानसभेला एकच होता त्याच्या आधीच्या विधानसभेला एकच होता आणि हे दुसऱ्याला निवडून आणण्यासाठी काय करणार आहे रामदास कदमाने ठाकरे साहेबांवरती एक आरोप केलाय पद आणि आमदार मिळवण्यासाठी मिठाई देण्या मिठाई देणं लागत होती असं म्हणतात आताच का तोंडाला तोंड फुटलेलं तुमचं आहे आधी का सुटत नव्हतं त्यावेळेस कसं गोड वाटलं मग मंत्रिपद उपभोगन गोड कसं वाटलं मग आता तुमच्या तोंडाला मला वाटतं फुटलेलं आहे का त्यामुळे अशा खुर्च्या गेल्यावर कोणी विचारत नाही म्हणल्यावर अशा पद्धतीनं वक्त लोक करत असतात संभाजीनगर मध्ये आता महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला आहे निकाल उमरेंची उमेदवारी जाहीर झाली आधी फेसबुकच्या हँडल वर कसं फक्त त्यांची उमेदवारी जाहीर झाली पहिली गोष्ट तर संदीपान भुमरे हे जे उमेदवार आहेत हे संभाजीनगर लोकसभेच्या बाहेरचे आहेत आणि संभाजीनगरात पालकमंत्री जे भुमरे आहेत त्यांनी पालकमंत्री असताना काय काम केलं हे दाखवावं लागेल आत्ताची उमेदवारी जाहीर झाली मी आत्ताच काही जास्त बोलत नाही हळूहळू संभाजीनगरातच तिथल्याच मैदानावर जाऊन जे ज्या काही गोष्टी त्यांच्या त्या दे सगळ्या सांगतो पंतप्रधानांच्या दोन सभा झाल्या परभणी आणि नांदेड मध्ये परभणी मध्ये तर त्यांनी जसं भावना गोरीला बहीण मांडलं होतं तसं जानकरांची शिट्टी वाजवली आणि त्यांना लहान भाऊ संबोधित केले काय परिणाम होईल बहिणीचे काय हाल झाले तसेच हाल भावाचे होते एवढंच लक्ष कोकण लोकसभा निवडणुकी ही ठाकरे विरुद्ध राणे अशी आहे का राणेच राणेला तर भाऊ नाईकांनी हरवलेलं आहे नंतर साध्या आमच्या त्या सावंत होते त्यांनी हरवलेले त्यामुळे ठाकरे गरज काय आम्ही शिवसेनेक आहे ना लढायला ठाकरेंची गरज नाही तानीशी लढायला तिथले राऊतच काफी त्यांना विनायकराव लोकसभांच्या पार्श्वभूमीवर मोदी आणि शहानी महाराष्ट्रामध्ये सभांचा धडका लावलेला आहे संपूर्ण आता परत सभा होत आहे त्यांच्या एक तारखे लातूरमध्ये होती काय परिणाम होईल लोकसभांच्या निवडणुका एकतर एवढ्या सभा पंतप्रधानांना महाराष्ट्रात घ्याव्या लागतात आणि गृहमंत्र्याला देशाच्या घ्याव्या लागतात जे भाजपचे सर्वोच्च नेते आहेत याचाच अर्थ इथं महाविकास आघाडी मजबूत आहे त्यांच्या डोळ्यासमोर अपयश त्यांना दिसतंय राज्याचं नेतृत्व कुचकामी आहे दोन पक्ष फोडून गद्दारी सोबत घेऊन सुद्धा त्यांना यश मिळत नाही अशी स्थिती दिसते आणि म्हणून ते प्रचार लागले परंतु त्यांचा प्रचार सुद्धा पोचट झाला आपल्या ग्रामीण भाषा सांगतो अतिशय कुलचट आणि पोचट प्रचार झाला भोज भाई न भाई हरभोश ये भाई ती बहन तेच घर दिलं आणि तेच हे सगळ्या खोटाड्या घोषणा त्या महाराष्ट्रात कोणत्या सनातन धर्म कोणता जरा मोदीजींनी समजावून सांगावं आणि सनातन धर्म या हिंदुस्थानला किती लोक मानतात सनातनचा अर्थ सगळ्यात या देशाला समजून सांगावा आणि या सनातनचा अपमान कोण कोण करतो हे समजून सांगावं सनातनचा मान कोण कोण ठेवतो सनातन धर्म सनातन म्हणजे काय प्रागतिक धर्म नाही का जो विज्ञान निष्ठ तो धर्म पाळत नाही का फक्त सनातन धर्म पाळणं काही ठीक आहे ज्याला पाळायचं ते पाळतील परंतु त्याच रूढी त्याच परंपरा त्याच्यातच आपण अडकायचं का वैज्ञानिक युगात जायचं हा सुद्धा प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे बहुजन आघाडीकडनं टीका केलेली आहे शिवसेनेचा शिर आज जखमी झाला त्याला पाणी पाजू नका वंचितच्या नेत्यांनी आरोप केलेली आहे आणि मुस्लिम मतदारांना त्यांनी असं आवाहन केलं शिवसेनेचा वाघ हा वाघ असतो जखमी निश्चित झालेला आहे आणि जखमी वाघ अतिशय त्वेषाने लढत असतो ती लढाई उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय आम्ही काही करायचं एक आणि सांगायचं एक दुटप्पीपणाने आम्ही वागत नाही त्यामुळे आज मुस्लिम बांधव आमच्या सोबत मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रात का या देशात उभे राहिलेले त्याचा पोटशूळ अनेक लोकांना उठतोय त्याच्यासाठी आता हळूहळू प्रचार मोठा मोठा सुरू होणार आहे परंतु मुस्लिम बांधव शिवसेनेसोबतच राहतील हे सगळं सांगताय तुम्ही एकीकडे तुम्ही विधान परिषदेचे विरोधी नेते आहात विधान परिषदेचे सदस्य असल्या प्रज्ञाचा तो त्याला दिसत नाही तर नाराजी त्यांच्या अजूनही कमी झालेली नाहीये मला इतलं असतं कोण प्रचार माहित नाही मी शिवसेना मी संघटनात्मक घ्यायला गटप्रमुखिमुख या रचनेचा रिव्ह्यू घ्यायला आलो होतो बाकी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा इथले लोक बघत असतील आमची जी शिवसेना आहे तिची जी संघटनात्मक रचना आहे ती कशा पद्धतीने काम करते तिच्यातल्या काही कमतरता येत ना हे याचा आढावासाठी मी आलेलो बाकी जर तुम्ही तसं म्हणत असाल तर त्या सातवत्यांशी आम्ही बोलून निश्चित काही प्रचार उद्धव ठाकरे हे शिवरायांना मानत नाही आम्हाला हा देवरा शिवराया शिकवणार का देवरा कुठला आहे तो देवरा तो शिवराया शिकवणार का तो आहे गुजराती आहे का काय तो दलिताना पण मानत नाही म्हणतात काय त्याचं काही सप्रमाण मानत नाही का मानत नाही ते उद्धव तो विचारलं पाहिजे हा म्हणतो याला मानत नाही त्याला मानतो त्याला काय आता हा कोण आहे हा याच्या बापाला मानत नाही ज्याने याला एवढं मोठं मंत्री केलं एवढी सत्ता दिली त्याला मानत नाही हे काय आम्हाला लोकसभेचा जो प्रचार आहे तो एका वेगळ्या मुद्द्यावरती गेला आहे विरोधक अतिशय वेगळ्या पद्धतीने गाणे म्हणतायत त्यासोबतच तुमच्या उमेदवारावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले पहिली गोष्ट तर नोकऱ्या लावून पैसे घेतात दुसरी गोष्ट जुजारी आहे भ्रष्टाचार करतो आणि धार्मिक स्थळाच्या जमिनी बळकवल्या असं सुद्धा मत खोके घेऊन पन्नास खोके घेऊन गद्दारी करणाऱ्यांनी दुसऱ्यावर आरोप करू नये असं माझं स्पष्ट मत आहे टक्केवारी मंत्रालयात दुकान मोठं मोठं उघडलेलं आहे आजच्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये त्यांनी या मुळीच बोलू नये असं माझं त्यांना स्पष्ट गाणं म्हणून हातवारे प्रचार केला कोणतं गाणं आता गेला आता गेला गेला सुद्धा ना आम्ही इलेक्शन नंतर त्याला काय आला बाबुराव बाबूराव येत असतो का बाबूराव जात पण असतो बाबुराव गेला सुद्धा गाणं तुमच्या माहिती असतो गडकरी तुमच्या उमेदवाराला हरवण्यासाठी हिंगोली घेतात गडकरी न त्यांची जागा वाचते का